भावना आहेत लोकांच्या.
पण पाहिलंय का परवा 10 नंबर असेल, सोमवारी आपण पाहिलं, आज बुधवारी 11 नंबर प्रभागामध्ये फिरतोय. लोकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. लोक फक्त 20 तारखेची वाट बघतायत आणि कधी आमच्या नेत्याला आम्ही विधानसभेमध्ये पाठवू अशी भावना सगळ्यांची आहे. त्यामुळे उत्स्फूर्तपणे सगळेजण या ठिकाणी बाहेर पडलेत आणि माझ्या पाठीमागं खंबीर आहे आणि ती साथ देण्यासाठी सगळ्यांना उत्सुकतेने माझ्या
काही लिंगायत विरुद्ध पद्मशाली असा रंग देण्याचा प्रयत्न चालू आहे भाजपकडून, काय म्हणणार?
तसं त्यांनी लिंगायत समाजासाठी सुद्धा काय केलं नाही, तेव्हा त्यांना लिंगायत विरुद्ध पद्मशाली करण्याचा अधिकार पण नाही. आणि आतापर्यंत ते निवडून आले ते पद्मशालीच्या मतावर आलेले आहेत. त्यामुळे मॅक्झिमम आमचे लोक सगळे RSS मध्ये असतील किंवा बीजेपीचे हिंदुत्ववादी म्हणून त्यांच्याबरोबर होते. लोकसभेला सुद्धा आपण पाहिलं की ह्या भागातून बीजेपीला लीड मिळालं होतं, पण आजचं चित्र टोटल विरुद्ध आहे, उलट आहे. आणि त्यामुळे आज पूर्णपणे लोक मला त्यावेळी पण सांगत होते की अण्णा आत्ता आम्हाला फोर्स करू नका, पुढच्या वेळेस आम्ही सगळे कामधंदे सोडून तुमच्याबरोबर राहू. आणि ते प्रचिती आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळते.
20 वर्षात रोजगार निर्माण झाले का या मतदारसंघात शहर उत्तरच्या लोकांना?
आपल्याला माहिती आहे की 20 वर्षामध्ये कुठलेही रोजगार केलं नाही, पाण्याची सोय केली नाही किंवा जे कामगारांसाठी काही केलं नाही, शिकलेल्या मुलांसाठी काही केलं नाही, कुठल्याच अँगलने काम केलेलं नसल्यामुळं आता सत्तेचा गैरवापर करून काही कार्यकर्त्यांवर तडीपार करणे, काही कार्यकर्त्याला धमकी देणे, बघ तू आमचं काम नाही केलं तर तुला तडीपार करतो, किंवा काही लोकांना पैसे देऊन खरेदी करणे, असे प्रकार सुरू आहेत. खरं तर त्यांनी 20 वर्ष आमदार होते, 5 वर्ष पालकमंत्री होते, या जिल्ह्याचं पूर्ण बजेट त्यांच्या हातात होतं. त्या काळामध्ये कुठलंही काम त्यांनी ठोस असं केलेलं नाहीये. ते सगळे त्यांच्याकडे जे काय 5-6 खाते होते त्या खात्याचा सुद्धा उपयोग कधी आमच्या सोलापूरसाठी त्यांनी करून दिला नाहीये. त्यामुळे हे सगळे जर प्रश्न पाहिले तर त्यांची आज त्यांना असं वाटत होतं की माझ्या विरोधात कोण उभारला येणारच नाही, माझा 76,000चा लीड आहे आणि त्यामुळे हा लीड कुणी तोडू शकणार नाही, या भ्रमात ते होते. पण आज त्यांना लक्षात आलं की महेश कोठेच्या माध्यमातून एक तगडी आपल्याला झुंज त्या ठिकाणी होतीये. तर आज मालक घर सोडून दारात फिरायला लागलेले आहेत प्रत्येकाच्या, आणि त्यामुळं ह्याच्यातूनच माझा विजय आपल्याला दिसून येतो.
अण्णा, काल विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव जे आहेत किरण देशमुख, त्यांनी आपल्याला चॅलेंज केलेलं आहे की यंदाच्या टर्ममध्ये आपलं डिपॉझिट हे जप्त करणार म्हणून, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
डिपॉझिट जप्त करणं त्यांच्या हातात नाही, ही जनतेच्या हातात असतं. जनतेसाठी त्यांनी काहीच केलं नाही ह्याचं सगळ्यालाच माहिती आहे. त्यामुळे जनता उत्स्फूर्तपणे मला पाठिंबा देते आहे. आधी त्यांच्या पक्षातल्या लोकांना त्यांना कंट्रोल करता आलं नाही, पक्षाचे सगळे माजी नगरसेवक एकत्र येऊन त्यांच्या विरोधात चॅलेंज देत आहेत. ह्याच्यावरनं त्यांचं डिपॉझिट जप्त होतं का माझं डिपॉझिट जप्त होतं हे जनता दाखवणार आहे.
100%.